नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. शेतकऱ्यांना मदतीचे नुसते गाजर सरकार दाखवत आहे. जी अतिवृष्टी झालेली होती मित्रांनो, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान त्यामध्ये झालेलं आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने घोषणा तर केलेली आहे, परंतु ती घोषणा अतिशय तुटपुंजी आहे आणि त्या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की सरकारचं म्हणणं काय आहे आणि जी मदत मिळणार आहे ती मदत उशिरा का मिळते, अद्याप का मिळालेली नाहीये, या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. शेतकऱ्यांना मदतीचे गाजर सरकारचा नुसता गोंधळ सुरू आहे. राज्यात वादळी पाऊस, गारपीट आणि दुष्काळावर विधिमंडळात विरोधी पक्षांनी केलेली चर्चा आणि उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना विरोधी पक्ष तोंडात बोटं घालतील एवढ्या जास्त मदतीची घोषणा मुख्यमंत्री करतील अशी ग्वाही मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी नुकतीच दिली होती. त्यानंतर विरोधकांसह राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष मुख्यमंत्र्यांच्या घोषणेकडे लागले होते. अशावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तोंडात बोट घालायला लावणारी तर नाहीच, मात्र घोषित मदतीद्वारे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले असून अत्यंत तोकड्या मदतीची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, अतिशय कमी निधी या ठिकाणी सरकारने दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. पुढे बघूया. बघायला गेले तर मागील वर्षीच्या खरीपात 2022 राज्यात अतिवृष्टीने पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. हजारो हेक्टर जमिनी खरडून गेल्या होत्या. शेत शिवारात इतरही नुकसान बरेच झाले होते. त्यावेळी शेतकऱ्यांना भरघोस मदतीची मागणी सर्व स्तरातून होऊ लागल्याने मुख्यमंत्री शिंदे यांनी NDRFच्या जुन्या निकषात बदल करून वाढीव मदत दिली जाईल असे जाहीर केले होते. पण मित्रांनो, NDRFचा जो निकष आहे त्यामध्ये बदल झाला न झाला तो आपण पुढे बघूया. नुसतीच घोषणा नाही तर तसा शासन आदेशही काढला होता. या त्यांच्या आदेश आणि घोषणेनुसार प्रति हेक्टरी जिरायती शेतीसाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये मदत मिळणे अपेक्षित होते. परंतु हा त्यांचा मदतीचा GR one व महसूल विभागाने रद्द करून जुन्या निकषातच किंचित वाढ करून पुढील 3 वर्षासाठी मदतीचे दर निश्चित करून टाकले आहे. मित्रांनो, याआधी आपण यावरती व्हिडिओ बनवलेला होता की 13,000 रुपये शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, बागायतीसाठी 27,000 मिळणार आहे आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 मिळणार आहे. तसा शासन आदेश सुद्धा होता. परंतु हा शासन आदेश वन व महसूल विभागाने रद्द करून जुन्या निकषानुसारच पुढील 3 वर्षासाठी मदत जाहीर करून टाकलेली आहे. आता ती काय बघा, त्यांनी जिरायती शेतीसाठी हेक्टरी 5,500, बागायतीसाठी 17,000 तर बहुवार्षिक पिकांसाठी 12,500 रुपये जाहीर केलेत. परंतु प्रत्यक्षात यापेक्षा खूप कमी मदत शेतकऱ्यांना मिळाली होती, तर काही शेतकऱ्यांना मदत मिळालीही नाही.
तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. यांनी जी मदत जाहीर केलेली आहे ती मदत शेतकऱ्यांना जेवढी जाहीर केली तेवढी तर मिळतच नाही, काही शेतकऱ्यांना तर मिळतच नाही. म्हणजे सरकारचा नुसता गोंधळ सुरू आहे. अद्यापही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये. सदरील नुकसानीसाठी एकूण मदतीपोटी 1851 कोटी रुपये वितरित करण्याची घोषणा झाली असली तरी ही मदत नुकसानीच्या प्रमाणात खूपच कमी आहे. द्राक्ष बागायतदार संघाच्या प्राथमिक अंदाजानुसार केवळ द्राक्ष उत्पादकांचे नुकसान 9,000 कोटींच्या वर आहे. यावरून सर्व पिकांच्या नुकसानीचा अंदाज आपल्याला यायला हवा. त्याहूनही गंभीर बाब म्हणजे पाहणी पंचनामे सर्व नुकसानग्रस्त शेतांचे होत नाहीत. मित्रांनो, जे नुकसान झालेलं आहे फक्त द्राक्ष बागेंचंच जर आपण कन्सिडर केलं तर 9,000 कोटीच्या वर नुकसान आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचं जर नुकसान केलं तर 50,000 कोटीच्या वरती हे नुकसान आहे मित्रांनो. आणि सरकारने यासाठी मदत किती जाहीर केली? 1851 कोटी. म्हणजे शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत? 10,000, 5,000, 20,000 आणि नुकसान शेतकऱ्यांचं लाखोमध्ये झालेले आहे. तर यावरून अंदाज येतो की सरकारने फक्त शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी चालवलेली. प्रत्येक गोष्टीमध्ये तसंच, शेतकऱ्याला कुठल्याही मालाला बघा भाव नाहीये. तुरीचा भाव थोडासा वाढला होता, तो पुन्हा कमी व्हायला सुरुवात झाली. कांद्याचं तसंच झालं, सोयाबीनचंही तसंच झालं आणि कापसाचंही तसंच सुरू आहे. ज्या ठिकाणी पाहणी पंचनामे झाले तिथे एकूण क्षेत्राच्या 4-2 गुंठ्यांचे नुकसान झाले असे नमूद केले जाते. म्हणजे ज्या ठिकाणी पंचनामे होतात मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा असं दाखवण्यात येतं की नुकसान जास्त झालेलं नाही, 2-4 गुंठ्यांचं नुकसान झालेलं आहे असं दाखवण्यात येतं. म्हणजे त्यामध्ये सुद्धा ते कपात करायला सुरुवात करतात. त्यामुळे प्रत्यक्षात खूपच कमी मदत शेतकऱ्यांना मिळते. सरकारच्या वतीने कमीत कमी भरपाई शेतकऱ्यांना लागू होईल अशा सूचनाच अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जातात. त्यानुसार नियोजनही केले जाते. त्या आधारेच मदत दिली जात असल्याने अत्यंत तुटपुंजी मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडते. म्हणजे अधिकाऱ्यांना असं सांगितलेलं असतं की तुम्हाला पैसा वाचवायचा आहे, म्हणजे शेतकऱ्यांना जितकी कमी मदत देता येईल तितकी कमी मदत द्यायची. मग त्यामध्ये काय करतात अधिकारी लोक, पंचनामे व्यवस्थित करणं नाही, 1-2 पंचनामे केले झाले म्हणजे सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळत नाही आणि ज्यांना मदत मिळते त्यांना अतिशय कमी मदत मिळते. ठीक आहे. त्यामुळे आतापर्यंतच्या नैसर्गिक आपत्तीत बहुतांश वेळा मदतीच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. शेतीची भयानक अवस्था आताच्या काळात झालेली आहे. त्यामुळे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. मित्रांनो, यामुळेच काय होतं, शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं असतं, ते कर्ज भरण्यासाठी पैसे नसतात आणि त्या कर्जाचा तगादा मागे लागल्यामुळे शेतकऱ्यांना पर्याय उरत नाही आणि याचमधून तो आत्महत्याचा पर्याय निवडतो मित्रांनो. आणि ही खरंच खूप खेदाची बाब आहे. सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. सरकारने शेतकऱ्यांना मदत नाही दिली तरी चालेल, शेतकऱ्यांच्या पिकाला जर सरकारने चांगला भाव दिला तर शेतकऱ्यांना कुणाच्या मदतीचीही अपेक्षा नाहीये. फक्त तो जो पिकवतो त्याला चांगला भाव मिळायला हवा. आज कापसाचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर कापसाला प्रति क्विंटल कमीत कमी 7,000 रुपये खर्च येतो.
कमीत कमी 7,000 रुपये प्रति क्विंटल खर्च येतो आणि सरकारचा जो भाव आहे मित्रांनो तो 7,000पेक्षा सुद्धा कमी आहे. आता सध्याचा भाव मित्रांनो चालू आहे 6,000 6,500. शेतकऱ्यांनी काय करायचं? म्हणजे अशी बिकट अवस्था शेतकऱ्यांची झालेली. आणि हे फक्त कापसाचं उदाहरण झालं, प्रत्येक मालामध्ये सरकार असंच करतं, भाव मिळत नाही आणि त्यामधून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात, शेतकरी एकदम डबघाईला येतो आणि तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती होती सरकारने काय चालवलं आहे त्याबद्दल. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.